नमस्कार, मी रचना अविनाश वरवाटकर बोलते आहे. मी आयुष्य खूप सुंदर आहे ह्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी एक रेसिपी दाखवणार आहे. ती CKP लोकांची ट्रेडिशनल रेसिपी आहे. माझी मोठी काकी करायची, नंतर आई शिकली, आईनंतर मी आज ती आईकडनं शिकली आणि तुम्हाला आज ती मी दाखवत आहे. रेसिपीचं नाव आहे निनाव. त्याचं हे साहित्य आहे. एक वाटी भरून बेसन आहे, भाजून घेतलं आहे मी. पाऊण वाटी गूळ आहे, नारळाचं दूध 1.5 वाटी आहे, वेलची, तूप, बदाम, काजूचे तुकडे, मीठ चिमूटभर टाकायचं. कढईत मी तूप टाकत आहे 2 चमचे. त्यात हे चण्याचं पीठ जे भाजून घेतलंय ते थोडं अजून भाजायला हवंय म्हणून ते टाकत आहे. ते भाजून होईपर्यंत मी नारळाच्या दुधात गूळ टाकून ठेवते की तो विरघळेल म्हणून. गूळ मी किसून घेतलेला आहे. हे आता भाजून होत आहे जरा थोडं. मग हे नारळाच्या दुधात मी गूळ मिक्स केलाय, तो पण झालाय आता मिक्स. हा बघा, ह्याच्यात जरा चिमूटभर मीठ टाकायचं. गोड पदार्थात नेहमी मीठ टाकतात चिमूटभर. हे आता सतत ढवळत राहायचं. ह्याच्यात थोडी वेलची टाकायची पावडर. हे आता घट्ट होत आलंय, थोडंसं अजून होऊ दे, मग मी तुम्हाला दाखवते. जसं आपण कुकरला केक वाफवतो किंवा केक बनवतो त्याप्रमाणे हे पण वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही ड्रायफ्रूट पाहिजे तर काहीही घालू शकता ह्याच्यात. मी थोडेसे काजू घातले. कुकरमध्ये आता मी वाफवणार आहे. त्याच्यात मी रिंग टाकली आहे. केकच्या भांड्याला मी तूप लावून घेते आहे. मी ह्याच्यात काढून घेते आहे.
मी ह्याच्यात आता सेट करून ठेवते. तुम्ही जाड हवं असेल तर असं अर्ध केलं तरी चालतं, ते काही पसरत नाही. पातळ हवं तर पूर्ण करा, जसं असेल तुमचं सारण तसं तुम्ही करू शकता. बदाम मी ह्याच्यावर बदामाचे काप टाकते आहे आणि जरा थोडंसं असं दाबायचं म्हणजे ते त्याच्यात जाते, नाहीतर वरच्यावर राहते. कुकरमध्ये ठेवते. कुकर गरम झाला आहे, त्याच्यावर झाकण ठेवा. आणि कुकरमध्ये आता 25 मिनटं वाफवून घेतलं. आता थोडा वेळ तिथे थंड पण करून घेतलंय मी, हे थंड झालेलं आहे. हे निनाव बेसनचं नारळा दुधापासून बनवलेलं तयार झालेलं आहे. तुम्ही हे जरूर करून बघा आणि त्याचा अभिप्राय मला कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पास करा. Thank you.